आरंभ एका नव्या पर्वाचा नमस्कार मी सौ कोमल सारंग नवले प्रभाग क्रमांक चौतीस व मधून उमेदवार जाहीर झालेली आहे भाजप भारतीय जनता पार्टीने मला जी जबाबदारी आज सोपवली आहे त्याबद्दल त्यांचा मी आभार मानते माननीय आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आपले आमदार साहेब अण्णा जगताप भीमराव आणि आपले राज्यमंत्री मुरली अण्णा मोहोळ यांचा मी खूप खूप खुँ आभार मानते इथून पुढे पार्टीने दाखव दाखवलेले माझ्यावरती विश्वास तो मी पूर्णपणे सार्थ करेल आणि ह्या प्रभागाचा सर्वांगीण विकासात माझा पूर्ण वेळ देईल आणि पुढे विकसित करत राहील ट्रॅफिकशी रिलेटेड काही इश्यूज असतील आरोग्य आणि बाकी गार्डन्स वगैरे काही सोशल प्लॅटफॉर्म जे गरजेचे आहेत आपल्या प्रभागामध्ये ते पुढे नेण्याचं ने मी काम करेल नवले कुटुंब हे कायमच राजकीय वारसा पुढे चालवत आलेला आहे आणि इथून पुढेही समाजकारणात ते कायम पुढे राहतील असा माझा विश्वास सा आहे सासरे माझे माननीय बाळासाहेबजी नवले यांनी मागील तीस वर्षात खूप कामे केलेली आहेत आपल्या प्रभागात आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून त्यांचा मुलगा सारंगजी नवले यांच्या पाठोपाठ मी आज या रिंगणात उतरलेली आहे त्यामुळं काम प्रगती आणि विकास कायम चालूच राहील दादा काय उमेदवारी मला मनस्वी आनंद होत्याच भारतीय जनता पार्टीने आमच्यावर जो विश्वास टाकलाय तो आम्ही शंभर टक्के सार्थ करण्याचा प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त मत देखील आम्ही या ठिकाणी जनता देऊ असं मी या ठिकाणी आश्वासन उमेदवारी बाबा तुम्हाला पहिल्यापासून अपेक्षा होती नाही इच्छुक होतो आणि शेवटी भारतीय जनता पार्टी इथं मेरिट वर काम करतं तुम्हाला तुमचं मेरिट असेल बाकीच्या गोष्टी पाहिल्या जातात आणि त्याच्यावर उमेदवारी मिळाली आता तसा प्रभाग क्रमांक चौतीस हा पाहिला तर जुनी हद्द आणि नवीन हद्द नरे आणि धायरीची आता नवीन हद्द जोडलेली आहे आणि वडगाव आणि धायरी जुनी हद्द आहे वडगाव आणि धायरीतले प्रश्न वेगळे आहेत आणि नवीन नरे आणि जी नवीन धायरी आलेली आहे तिथले प्रश्न वेगळे प्रामुख्याने तिथला जो पाणी प्रश्न आहे तो आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू ट्राफिकचा प्रश्न आहे अतिक्रमणाचे प्रश्न आहेत ते आम्ही प्राधान्याने सोडवण्याचा प्रयत्न करू आणि आमच्या जुन्या हद्दीत जे काही प्रश्न असतील वेडांजने बनवायच्या असतील उद्याने बनवायच्या असतील यासाठी आम्ही प्राधान्य पहिले एक ते दोन वर्षात आम्ही नरेगावचा किंवा समाविष्ट डायरीचा प्राधान्याने पाणी प्रश्न या ठिकाणी सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू आणि त्याच्यानंतर तिथे पुढे उद्याने किंवा आज तिथे महानगरपालिकेचा मोठ्या दवाखान्याची गरज आहे आम्ही ते करण्याचं आम्ही करू आता नवीन नरे पोलीस स्टेशन झाले तर त्या स्टेशनसाठी एक मोठी आरक्षित जागा बघून त्या ठिकाणी पोलीस स्टेशन करण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू एकदम चांगला आहे सहकारी माझ्या आहेत सोबत माझे वडील या भागाचे माझे नगरसेवक होते गेले पस्तीस वर्ष आम्हाला सामाजिक वारसा आहे ते गेले पस्तीस वर्ष सतत समाजात आहेत आणि त्याचाच फायदा मला शंभर टक्के होईल आणि त्यांच्या आशीर्वादानेच निवडणूक लढवतोय राज्याचे मंत्री असतील आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील केंद्रीय राज्यमंत्री मोरबीधरांना मोळा असतील आपल्या खडक असला विधानसभा चौकार आमदार भिंधांना तापकीर असतील चंद्रकांतदादा पाटील असतील मेधा कुलकर्णी असतील आम्ही शंभर टक्के त्यांचा विश्वास साध ठरू एवढंच या ठिकाणी बोल